नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? चांगले? ओके. बघा, आज आम्ही शेवटचा समाजसुधारक बघणार आहोत, कारण की आपल्या सिलेबसला तीन समाजसुधारक आहेत. तर आज आपण शेवटचे समाजसुधारक बघू. मित्रांनो, याच्या अगोदर आपण दोन समाजसुधारक बघितले. त्याचे नाव कोणाला सांगता येईल का? आठवण आहे ना? लेक्चर बघितले ना? हा, सांगा मग पहिलेचे नाव कोण? महात्मा गांधी, बरोबर. दुसरं महात्मा फुले. आणि आता तिसरे बघू आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण यांच्या अगोदर, यांची माहिती घेण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपलं लेक्चर पूर्ण बघायचं. पूर्ण बघितल्यावर काय वाढेल? तुमचं नॉलेज वाढेल, बरोबर? तुमचा पेपर चांगला जाईल, बक्षिसं भेटतील. ओके, लक्षात घ्या. ही गोष्ट आपण साईडला ठेवू आता. आता आपण जाऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडं. त्यांची पूर्ण इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत आज मित्रांनो. ओके, चला तर बघा, बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म किती? 14 एप्रिल 1891 रोजी झाला. केव्हा झाला? 14 एप्रिल 1891. 14 एप्रिलला काय बरं आपलं बक्षीस वितरण आहे, माहिती आहे ना? आठवण आहे ना? हा, पुन्हा पुन्हा आठवण करून देते राजांनो. का? का? कारण की तुम्हाला आठवण पडून जाते बाबांनो, त्यासाठी. हा, तर लक्ष द्या इकडं. चला, तर त्यांचे जन्मस्थळ, जन्मस्थळ काय आहे? महू. महू कुठं आलं? इंदोर. कुठं आलं? इंदोर. आणि इंदोर कुठे आहे? कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेश, MP, Madhya Pradesh, MP. चला पुढं पूर्ण नाव बघू आपण बाबासाहेब आंबेडकरांचं. भीमराव रामजी आंबेडकर. काय नाव म्हटलं? भीमराव रामजी आंबेडकर. मग त्यांच्या वडिलांचं नाव काय आलं? रामजी. बघा, त्यांचे वडील जे आहेत हे सुभेदार होते. कशामध्ये? ब्रिटिश फौजमध्ये, म्हणजे ते पोलीस खात्यामध्ये होते चांगल्याच. ओके, पुढे बघू. बघा, हे बाबासाहेब आंबेडकर जे आहेत ते त्यांच्या आई वडिलांचे कितवे अपत्य होते? 14वे, म्हणजे 14वे मुलगा होता, बरोबर का? लक्षात घ्या हा. त्यानंतर पुढं आईचे नाव काय आहे, बरोबर का? बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव भीमाबाई. काय नाव म्हटलं? भीमाबाई. त्यानंतर पत्नीचे नाव बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन पत्न्या होत्या. तर पहिलं पत्नीचं नाव काय मित्रांनो? रमाबाई. काय होतं? रमाबाई. आणि सेकंड पत्नीचे नाव काय मित्रांनो? सविताबाई. म्हणजे बघा, रमाबाई आंबेडकर, सविताबाई आंबेडकर या दोन पत्नी होत्या मित्रांनो. पुढं मग बाबासाहेब आंबेडकर यांना पण पुत्र होता, म्हणजे मुलगा होता. मुलगाचं नाव काय होतं? यशवंत आंबेडकर. काय होतं? यशवंत आंबेडकर. मला एक सांगा, यशवंत तुम्हाला काय आठवतंय का? आणखी कोणाचं नाव होतं यशवंत? कालच्या लेक्चरला बघितला का? महात्मा फुले यांच्या मुलगाचं नाव पण यशवंत होता, जो डॉक्टर झाला होता. आलं का आठवण? आलं का? हा, बदाम वगैरे खा. चला, त्यांची मुलगीचे नाव काय होतं? इंदू आंबेडकर. काय? इंदू आंबेडकर, बरोबर. एक लक्षात घ्या, यशवंत आंबेडकर आणि इंदू आंबेडकर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
लिहून घ्या पॉज करून. हा, तर मित्रांनो पुढे बघू. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शिक्षण किती झालं होतं ते चेक करू आपण. बघा, त्यांचे शिक्षण BA झालं होतं, MA झालं होतं, PhD झाली होती, LLB झाली होती. LLB माहिती आहे ना तुम्हाला, वकिली. हा, त्यानंतर DSc. DSc म्हणजे एक डॉक्टरचीच एक पदवी असते. ते एक लक्षात घ्या मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगामध्ये असे महापुरुष होते की त्यांनी सर्वात जास्त शिक्षण केलेलं होतं. ओके, आणि सर्वात जास्त डिग्री, म्हणजे एवढं शिक्षणाची गोडी होती त्यांना, एवढी शिक्षणाची गोडी होती की त्यांना असं वाटायचं ना की प्रत्येक वेळेस पुस्तकच वाचत राहावं. म्हणजे पुस्तकांसोबत एवढं प्रेम होतं मित्रांनो. आणि आजचे पोरं बघा, आजचे पोरं एक पुस्तक वाचायला पण एवढं हे करतात. म्हणजे थोडीशी गुण तरी घ्या मित्रांनो, एक पुस्तक आपण मिनिमम पूर्ण संपवा. ओके, आपले लेक्चर पूर्ण करा, म्हणजे याच्याने काय तुमचं नॉलेज वाढेल मित्रांनो. ओके, लक्षात घ्या, थोडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सारखं बनण्याचा प्रयत्न करा फक्त. नॉर्मल कसं घ्यायचं हे त्यांच्याकडून शिका मित्रांनो. ओके, त्यानंतर पुढे बघू गुरु. मग त्यांचे पण गुरु होते, बरोबर ना. मी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीचे एक गुरु असतो. तर बाबासाहेबांचे तीन गुरु होते. कोणकोणते? गौतम बुद्ध, त्यानंतर संत कबीर आणि महात्मा फुले. हे तीन त्यांचे काय होते? गुरु होते मित्रांनो. पुढे जाऊ. बघा, त्यांचे कार्य एवढं चांगलं होतं की त्यांना पुरस्कार सुद्धा भेटलेले आहेत. मग पहिला पुरस्कार कोणता? भारतरत्न. केव्हा भेटला? 1990ला. एक लक्षात घ्या मित्रांनो, भारतरत्न हा पुरस्कार भारताच्या सर्वात मोठा पुरस्कार आहे. काय म्हटलं? भारताच्या सर्वात मोठा पुरस्कार आहे. कोणता? भारतरत्न. तर त्यांना 1990ला भेटला. आणि मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हा पुरस्कार मरणोत्तर भेटलेला आहे. म्हणजे काय? म्हणजे मरणानंतर भेटलेला आहे, डोक्यात घ्या. त्यानंतर पुढचा पुरस्कार आहे बोधिसत्व. हा केव्हा भेटले त्यांना? 1995ला भेटला मित्रांनो. त्यानंतर लक्षात घ्या, त्यांनी वर्तमानपत्र सुरू केलं होतं, म्हणजे पेपर आपल्या भाषेमध्ये. ओके, अखबार, पेपर. मग तुम्हाला म्हटलं होतं पेपरचे कार्य किती मोठं असतं, कारण की एखादा पेपर जर सुरू केला तर तो पूर्ण भारतामध्ये पसरत असतो, पूर्ण राज्यामध्ये पसरत असतो. ओके, आणि तिथूनच त्यांना काय पूर्ण इन्फॉर्मेशन भेटते, प्रत्येक लोकांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचते, बरोबर का? जसं आपलं बक्षीस वितरण होणार आहे, बरोबर ना? बक्षीस वितरणच्या दिवशी जो 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर येईल तर यांचे फोटो आपण पेपरमध्ये देणार आहेत, बरोबर ना? पेपरमध्ये देणार आहेत. म्हणजे जर आपण तुमचे नाव पेपरमध्ये दिलं, तुमचे फोटो पेपरमध्ये दिलं, तर तुमची प्रसिद्धी पूर्ण अमळनेर, पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये होईल ना, होईल ना? हो, तर तसंच असतं मित्रांनो. तर <clears throat> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते कोणते पत्र चालू केले होते ते बघू. बघा, पहिलं पत्र होतं मूक नायक. कोणतं होतं? मूक नायक. त्यानंतर बहिष्कृत भारत. कोणतं? बहिष्कृत भारत आणि जनता. हे त्यांचे वर्तमानपत्र लक्षात ठेवायचे मित्रांनो. हे तीन वर्तमानपत्र. बाकीच्या गोष्टी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून लिहून घ्यायचे आहे, लिहून घ्या.
हा, तर मित्रांनो पुढे बघू. बघा, आंबेडकरांचे प्राथमिक शिक्षण रत्नागिरीमध्ये झालं होतं बरं का. कुठं? रत्नागिरीमध्ये झालं. म्हणजे प्राथमिक शिक्षण काय आता पहिली ते सातवी पर्यंत असतं, तेव्हा कमी होतं. ओके, त्यानंतर लक्षात घ्या, <clears throat> जून 1915ला कोलंबिया विद्यापीठामधून त्यांनी MA पदवी घेतली. एक लक्षात घ्या, ही कोलंबिया विद्यापीठ वगैरे जे पण आहेत, ऑक्सफर्ड विद्यापीठ वगैरे, हे सर्व विदेशांमध्ये आहेत, बरोबर का. तर तिथं जाऊन तिथे चांगल्या पद्धतीने अभ्यास करणं, शिक्षण घेणं वगैरे आणि तिथून पदव्या घेणं, ओके, ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेस मित्रांनो. कारण की त्यावेळेस म्हणजे खूप पैसा पण लागायचा वगैरे, आणि बाबासाहेब आंबेडकरांची येऊनची परिस्थिती तेवढी नव्हती, तरी पण ते शिकले मित्रांनो. म्हणजे त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे. परिस्थिती नसताना सुद्धा ते एवढे शिकलेले आहेत. ओके, आणि आजच्या पोरांना बघा सर्व अवेलेबल आहेत पण शिकायला कंटाळा आहे. असं नको व्हायला पाहिजे. शिका आणि संघटित व्हा. ओके, आणि संघर्ष करा. त्यानंतर लक्षात घ्या, सामाजिक कार्य बघू त्यांचं. सामाजिक आणि राजकीय कार्य म्हणजे समाजामध्ये आणि राजकारणामध्ये त्यांचं काय महत्व होतं. ओके, एक लक्षात घ्या मित्रांनो, त्यांनी पहिली सभा स्थापन केली, बहिष्कृत हितकारणी सभा. कोणती? बहिष्कृत हितकारणी सभा. केव्हा स्थापन केली मित्रांनो? 1924 मध्ये. केव्हा? 1924 मध्ये. तर बघा ही सभा का स्थापन केली मित्रांनो, एक लक्षात घ्या. बघा त्यावेळेस दलितांना खूप प्रमाणात हक्क नव्हते, म्हणजे त्यांना त्यांच्यावर खूप अत्याचार व्हायचा वगैरे वगैरे. यासाठीच म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, ही बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. मग या सभेमध्ये जे दलित बांधव आहेत त्यांना सामाजिक, राजकीय ही जो अडचण असेल तर हे कुठपर्यंत पोहोचवणे, सरकारपर्यंत पोहोचवणे हे सभेचं काम होतं. आणि तेव्हा आपल्यावर कोणाची सत्ता होती? ब्रिटिशांची होती, बरोबर. तर तेव्हा आपण समजा एखादं कार्य करायचे असेल तर ब्रिटिशांना सांगूनच ते करावं लागायचं. तर एक लक्षात घ्या, दलितांना सामाजिक आणि राजकीय अडचण ही सरकारपर्यंत पोहोचवणे आणि अडचण दूर करणे या सभेचे काय होतं, उद्दिष्ट होतं. त्यानंतर बघा पुढं एक सत्याग्रह झाला, त्याला म्हणतात महाड सत्याग्रह. केव्हा झाला मित्रांनो? 1927. केव्हा झाला? 1927. आता महाड सत्याग्रह काय आहे सर, ते पण सांगतो बाळांनो, व्यवस्थित लक्ष द्या. बघा महाड सत्याग्रह, महाड एक गाव आहे. काय म्हटलं मी? महाड एक गाव आहे मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये येते ते. कुठं? रायगड जिल्ह्यामध्ये. तर महाडला गेल्यावर तिथे एक तलाव आहे, त्याला म्हणतात चवदार तळे. तर लक्षात घ्या, महाड सत्याग्रह झाला 1927 ला. तर तिथे एक जे तळे होते मित्रांनो, तिथं त्यांना पाणी भरायला मज्जा होता, म्हणजे पाणी त्यांना भरता येत नव्हतं. ओके रे, या गोष्टी. तर बाबासाहेबांनी तिथं आंदोलन केलं की आमच्या दलित बांधवांना तिथून तुम्ही पाणी घेऊ द्या, ओके, पाणी भरू द्या, पाणी पिऊ द्या.
पण तिथले काही लोकांनी त्यांचा विरोध केला की तुम्ही पाणीला हात लावू शकत नाही, कारण की का तुम्ही खालच्या जातीचे आहेत म्हणून. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हा सत्याग्रह तिथे केला होता मित्रांनो, महाड सत्याग्रह. तर हा लक्षात ठेवायचा आहे हा, व्यवस्थित वगैरे लिहून घ्या, पुढे सांगतो. हा तर मित्रांनो पुढे बघू. बघा पुढं त्यांनी एक सैनिक दल स्थापन केला. मग त्या सैनिक दलचे नाव काय होतं? <clears throat> समता सैनिक दल. कोणतं? समता सैनिक दल. केव्हा स्थापन झालं मित्रांनो? 25 नोव्हेंबर 1925 ला. 25 नोव्हेंबर 1925 ला, बरोबर का? मग या समता सैनिक दलचे उद्दिष्ट काय होतं, बरोबर आहे का? बघा तेव्हा दलित बांधवांना शारीरिक, बौद्धिक आणि लष्करीचे शिक्षण देण्यासाठी. म्हणजे लक्षात घ्या, शारीरिक म्हणजे काय, व्यायाम वगैरे कसं करायचं या गोष्टी. हा त्यानंतर बौद्धिक म्हणजे काय, तुमची बुद्धी कशी तेज करायची, ओके, तुमचं कसा विकास करता येईल या गोष्टी. त्यानंतर लष्करी, लष्करी म्हणजे काय, जे आपल्याला फौजमध्ये ट्रेनिंग भेटते बघा, तशी लष्करीची ट्रेनिंग पण त्यांची तिथं व्हायची. ओके, पळणं, त्यानंतर लांब उडी मारणं या गोष्टी. तर या समता सैनिक दलचे उद्दिष्ट होतं मित्रांनो, लक्षात ठेवायचंय. त्यानंतर पुढे एक सत्याग्रह झाला. मग त्या सत्याग्रहाचं नाव काय होतं मित्रांनो? काळाराम मंदिर सत्याग्रह. कोणता? काळाराम मंदिर सत्याग्रह. हा काळाराम मंदिर सत्याग्रह कुठं झालाय माहिती का? माहिती का कुठं? नाशिक. कुठं? नाशिकला आहे काळाराम मंदिर. तिथं हा सत्याग्रह झाला. तारीख होती 3 मार्च 1930. तारीख होती 3 मार्च 1930. आता काळाराम मंदिर मध्ये सत्याग्रह का बरं झाला मित्रांनो? ते एक लक्षात घ्या, जे उंच जातीचे लोक होते तर ते खालच्या जातीच्या लोकांना मंदिरामध्ये प्रवेश द्यायचे नाही, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हा लढा सुरू केला. का केला की तुम्ही उच्च जातीचे असो का खालच्या जातीचे असो, मानव मानव राहतो, मग तुम्ही एकच नजरेने प्रत्येक व्यक्तीला बघायला पाहिजे आणि देवाचे काय द्यायला पाहिजे, दर्शन द्यायला पाहिजे. म्हणून मित्रांनो तिथं त्यांनी काळाराम मंदिरला सत्याग्रह केला होता, एक लक्षात ठेवायचंय. बघा त्यानंतर पुढं स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना केली. काय केली? स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना. म्हणजे एखादा पक्ष काढला त्यांनी, एक पक्ष काढला. जसं आता आपण बघतो आताचे पक्ष भाजपा, बरोबर का, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे पक्ष असतात, आम आदमी, तसा एक त्यांनी पक्ष काढला. त्यावेळेस पक्ष केव्हा स्थापन झाला? 15 ऑगस्ट, हे ऑगस्ट आहे बरं का, काय ऑगस्ट, 15 ऑगस्ट 1936. काय 1936. ओके, या स्वातंत्र्य मजूर पक्षाचे उद्दिष्ट काय होतं बघा, एक लक्षात घ्या.
उद्दिष्ट असं होतं मित्रांनो की कबाड कष्ट करणाऱ्याचे हितचे जाणीव ठेवणे. म्हणजे लक्षात घ्या, कबाड कष्ट म्हणजे जो एखादा गरीब मजूर असेल, गरीब व्यक्ती असेल आणि हा खूप कबाड कष्ट करत असेल तर याला पुढं कसं नेता येईल म्हणून या पक्षाची स्थापना झाली. आणि याच्यामध्ये काही राजकारणाच्या गोष्टी पण चालायच्या मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, एवढं लिहून घ्या, लिहायला विसरू नका, कारण की लिहिणार तर तुमची पुढे रिव्हिजन होईल. ओके, लिहित चला सोबत माझ्यासोबत लिहून घ्या. हा, तर मित्रांनो पुढे बघू, चला पुढे इन्फॉर्मेशन घेऊ आपण काय आहे ते आंबेडकरांबद्दल. चला तर पुढे बघा, पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. कोणाची? People education society. केव्हा केली? 1945ला. आणि कुठे केली? मुंबईला. कुठे गेली आपली? मुंबईला. एक लक्षात ठेवा मित्रांनो, पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना का केली हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्याचे पण उत्तर मी देईल, फक्त तुम्ही इकडं लक्ष द्या. ओके, तर बघा इकडे लक्ष द्या, पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना यासाठी केली की दलित लोकांना शिक्षण मिळायला पाहिजे, यासाठी त्यांनी ही एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली, पीपल एज्युकेशन. तर बघा या पीपल एज्युकेशन सोसायटी मार्फत दोन महाविद्यालय सुरू केले गेले. मग पहिलं विद्यालय कोणतं आहे बघा, पहिलं होतं सिद्धार्थ कॉलेज, बरोबर? काय नाव? सिद्धार्थ कॉलेज. कुठं आलं ते? मुंबई. कुठं आलं ते? मुंबई. दुसरं होतं मिलिंद महाविद्यालय. दुसरं कोणतं होतं? मिलिंद महाविद्यालय. मिलिंद कोणाचे नाव आहे का तुमच्यामध्ये? असेल तर खूप भाग्यशाली आहात. ओके, मिलिंद महाविद्यालय बघा कुठं केलंय? संभाजीनगर, बरोबर का? म्हणजे जुनं औरंगाबाद. ओके, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर मित्रांनो इकडे लक्ष द्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे काय होते? अध्यक्ष होते. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. म्हणजे सर मसुदा समिती काय असते? बघा आपल्या हातामध्ये म्हणजे पूर्ण भारतामध्ये आपण संविधान हे याच्यावरच आपण काय असतं, सर्व भारत चाललेलं आहे संविधानावर, बरोबर का? तर हेच संविधान कोणी निर्माण केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलं, म्हणजे त्यांनी लिहिलं, त्याला म्हणतात मसुदा समिती. म्हणजे मसुदा, जे मसुदामध्ये सर्व कानून कायदे वगैरे सर्व त्यांनी नियम अट वगैरे सर्व लिहिलेले आहेत. ओके, ते लक्षात ठेवायचं मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे काय होते? अध्यक्ष होते. आणि आजच आपल्या संविधानामुळे आपण इथला मनमोकळ्याने गावामध्ये हिंडतो फिरतो वगैरे सर्व आपण करतो मित्रांनो. ओके, तुम्हाला कोणी अडवत नाही, कोणी बोलत नाही याच कारणामुळं. तर पॉज करून किंवा मग स्टॉप करून व्हिडिओ लिहून घ्यायचे. थोडी इन्फॉर्मेशन बाकी आहे ती बघू.
हा, तर मित्रांनो पुढे बघू. बघा, ते मसुदा समितीचे अध्यक्ष पण होते. त्यानंतर भारताचे पहिले कायदा मंत्री पण होते. काय होते? कायदा मंत्री. कायदा मंत्री म्हणजे काय? कायदे करणारा एखादा मंत्री असावा, मग त्यांनाच कायदा मंत्री असं म्हणतात, जे कायदे वगैरे करतो ना त्यानुसार. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी खूप पुस्तकं लिहिली आहेत, खूप. पण आपण फक्त काही पुस्तकांची नावं घेतलेली आहेत, कारण की ती महत्वाची आहेत म्हणून मला असं वाटतं की बघा पुस्तकांची नाव, रानडे गांधी जीना हे एक पुस्तक लिहिले त्यांनी. त्यानंतर थॉट्स अँड पाकिस्तान, कोणतं? थॉट्स अँड पाकिस्तान. आणि शूद्रपूर्वी कोण होते, शूद्रपूर्वी कोण होते म्हणजे शूद्र म्हणजे दलित लोक, हे पूर्वी कोण होते असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. हे तीन पुस्तकं लक्षात ठेवायची आहेत. त्यानंतर मित्रांनो सर्वात मोठी गोष्ट काय झाली ते बघू. 14 ऑक्टोबर 1956 ला आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग केला आणि कोणता धर्म स्वीकारला? बौद्ध धर्म स्वीकारला. ओके मित्रांनो, एक लक्षात ठेवायचंय, 14 ऑक्टोबर 1956 ला हिंदू धर्माचा त्याग आणि कोणता धर्म? बौद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. ओके, यालाच म्हणतात धर्म परिवर्तन, म्हणजे एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणं. ओके, व्यवस्थित लिहायचे आहे पॉज करून. ओके, लिहून घ्या, थांबलोय मी. हा, तर मित्रांनो आता शेवटचा भाग राहिलाय, संपला आपलं, थोडंच राहिलं. बघा, या महापुरुषाचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. केव्हा झाला? 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. मित्रांनो आंबेडकरांची जी समाधी आहे, ओके, समाधी म्हणजे काय माहिती आहे ना सर्वांना? हा, एक आपला असा एक समाधी स्थळ असतो. तर ते समाधीचं नाव काय? नाव चैत्यभूमी आहे. काय नाव आहे? चैत्यभूमी. ते कुठे आहे? दादरला. दादर कुठं आला? मुंबईला. एक लक्षात घ्या, खाली लिहिले मी. तर त्यांचे समाधीचे नाव चैत्यभूमी, दादरला आहे, मुंबईला आहे. एक वेळेस आवश्यक भेट द्या, तिथं दर्शन घ्या, खूप चांगलं वाटतं मनाला. तर मित्रांनो आज आपण तिघ समाजसुधारक संपवलेले आहेत. आता याच्या पुढं काय शिकवणार सर, हा प्रश्न पडला. अरे बाबा पहिले अभ्यास कर मग सांगेल. अभ्यास करतोय ना? करतोय ना? हा, व्हेरी गुड. तर ऐक माझं, आता याच्या पुढं आपण तिघ समाजसुधारक झाले का, आता शिकणार आहोत आपण पुढं भूगोल. ओके, भूगोल झाल्यावर मग राज्य घटना म्हणजे राज्यशास्त्र, हे दोन विषय दोन दोन दिवसाचे लेक्चर असतील, म्हणजे 4 दिवसामध्ये आपलं आवरलं जाईल. त्यानंतर पुढं तुम्हाला गणित बेसिक आणि बुद्धिमत्ता बेसिक स्टार्ट करायचे, कारण की ते महत्वाचं आहे. आणि हे जी के तुम्हाला 30 मार्काला येणार आहे पेपरला लिहून दिले, आणि 20 मार्काला आहे काय? गणित बुद्धिमत्ता, बरोबर. चला, लेक्चर आवडला असेल तर लाईक करा. आणि मित्रांनो मला फक्त एक गोष्टीची शंका आहे, काय की तुम्ही लेक्चर बघतात वगैरे, पण फक्त फक्त लाईक करत नाही. अरे मित्रांनो, लाईक करा यार. लाईक करायला काही पैसे लागतात का तुम्हाला? नाही ना. मी एवढं जीव तोडून तुम्हाला शिकवतो रोज, तर फक्त लाईक तर करून द्या, नुसतं लाईक. ओके, करणार आता? नक्की नक्की? Very good. चला तर मग आता भेटू आपण पुढच्या दिवशी. ओके, उद्या तुम्हाला नवीन टॉपिक घेऊन येईल मस्त मजेदार. आज सर्व अभ्यास करून घ्या, सर्वांना सांगा लेक्चर बघा, सर्वांपर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवा की लेक्चर करा. आणि मित्रांनो, ॲडमिशन अजून सुरू आहे. ज्याला ॲडमिशन करायचे असेल तर त्यांनी 20 तारखेच्या आत येऊन आपल्या आई जिजाऊ अभ्यासिका शीतल अकॅडमीच्या बाजूला येऊन ॲडमिशन करायचे मित्रांनो. चला बाय, भेटू उद्या, बाय.